भांडेवाला आहे तुझा <laughs> तहसीलदार राव दांड्या सर दादा.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. शहीद नितीन खेडीकर अमर रहे, अमर रहे. शहीद नितीन खेडीकर अमर रहे, अमर रहे. शहीद नितीन खेडीकर अमर रहे, अमर रहे. शहीद नितीन खेडीकर अमर रहे, अमर रहे.
तर मित्रांनो, एवढा मोठ्या गाड्यांचा ताफा, पोलिसांच्या गाड्या, S D O, B D O, tahsildar, जिल्हाधिकारी यांच्या गाड्या आणि ही एवढे मोठे लोक जमलेले आणि एवढा मोठा जनसमुदाय. तर आपण बघलो बघत असाल की हा कशासाठी झाला. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातीलच एक साधारण शेतकऱ्याच्या कुटुंबातील मुलगा जे की दोन हजार पाचमध्ये सैन्यामध्ये भरती झालेला होता आणि आता त्याची पुढच्या वर्षी सेवानिवृत्ती होती. तर एक वर्ष बाकी असताना काळाने त्याला भारत मातेची सेवा करू दिली नाही आणि त्याची प्राणज्योती देशासाठी गमावली आणि तो शहीद झाला. तर मित्रांनो, या बंद पेटीमध्ये असलेली त्याची शहीद डेड बॉडी आणि हा जमलेला ताफा आणि त्याच्या कर्तव्यावर असताना अरुणाचल प्रदेशमध्ये अचानक त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यामध्ये ते शहीद झाले.
मित्रा.
आणि मित्रांनो, कोणती वेळ कशी येईल ते सांगता येत नाही, परंतु यांचा स्वभाव गावामध्ये अतिशय चांगला होता. मनमिळाऊ स्वभाव असल्यामुळे यांचे फार जवळचे संबंध होते. तर मित्रांनो, हा एकटाच भाऊ नाही तर उरलेले दोन भाऊसुद्धा सैन्यामध्ये भरती आहेत. आणि आता त्यांचा निरोप आला की ते शहीद झाले म्हणून, त्यांची प्राणज्योती मावळली म्हणून, तर ह्या घरच्यांना झटका सहन झालेला नाही. आणि आता त्यांच्या पार्थिव देहासोबत त्यांच्या आई, पत्नी, भाऊ आणि आता वडील हे पण आहेत. त्यांच्यावर दुःखाचा आभाळ कोसळलेला आहे. तर मित्रांनो, असा हा लढाऊ परिवार असतानाच एकाएकी त्यांच्यावर काळाने झडप घातली आणि त्यांच्या कुटुंबावरच नाही तर अख्ख्या गावावर सुद्धा दुःखाची कळा पसरली आणि सर्व गावांना झटका बसला. आणि एवढी मोठी यांच्या अंत्ययात्रेला गर्दी होती की अतोनात लोक सर्वजण एकच नारा देत होते की नितीन खेडीकर अमर रहे, अमर रहे, भारत माता की जय. आणि लोकांनी त्यांच्या शोक संदेश देण्याकरिता एवढी मोठी पब्लिक जमली होती, ज्यामध्ये जिल्हाधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार, आर्मीचे लोक यांनी मानवंदना दिली. आणि यामध्ये सर्व गावातील तरुण पोरांना एकच उत्सुकता लागली होती की आपण यांच्या बदल्यामध्ये दहा लोक आर्मीमध्ये जायचे.
आणि त्यांना बघण्यासाठी त्यांचा जो काही त्यांना मिळालेला मान सन्मान बघण्यासाठी गावातील लोक, तरुण पोरं फुलून आले आणि त्यांनी ठरवले की आता आपण पुन्हा सैन्यामध्ये जायचं. तर मित्रांनो, आता बघू शकता की त्यांच्या पार्थिव देहावर तिरंग्यामध्ये कफन बांधलेली आहे आणि आता आर्मीचे लोक त्यांना मानवंदना देत आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारचा मरण येण्यासाठी सुद्धा नशीब लागतो आणि सैन्यामध्ये भरती होण्यासाठी सुद्धा नशीब लागतो. मित्रांनो, एवढा मोठा जनसमुदाय बघून आपल्या पण मनामध्ये आले असेल की आपण आर्मीमध्ये व्हावे, परंतु मित्रांनो, लोक आताही सुद्धा घाबरत आहेत, परंतु घाबरण्याचे काही कारण नाही मित्रांनो. मित्रांनो, शहीद झाल्याच्या नंतर एवढी मोठी मानसन्मान मिळत असते आणि आपल्या कुटुंबाला पण आधार मिळत असतो. परंतु मित्रांनो, आज लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे की लोक आर्मीमध्ये जायला तयार नाही, तो एक काळ होता. परंतु मित्रांनो, आता लोक आर्मीमध्ये जायला तयार आहेत आणि याच्यावरून पण आपल्याला एक बोध मिळतो, एक प्रेरणा मिळते की आपण सैन्यामध्ये गेलेलं पाहिजे आणि तिथं नाव कमावलं पाहिजे. आपण शेवटपर्यंत पाहू शकाल की किती मोठी अफाट गर्दी आहे आणि एकाच कुटुंबातील सख्खे भाऊ, सख्खे तीन भाऊ जेव्हा आर्मीमध्ये लागतात तेव्हा त्या कुटुंबाविषयी काय असेल. तर मित्रांनो तर मित्रांनो सांगण्याचा तात्पर्य हाच होता की शेतकरी आणि ते शेतकरी पुत्र हे केवळ काळ्या आईची सेवा नाही तर भारत मातेची सुद्धा सेवा करण्यासाठी आपल्या प्राणांसाठी मागे पुढे पाहत नाही आणि मित्रांनो, शेवटच्या क्षणापर्यंत ही लढवत असतात. तर मित्रांनो, आता आपण शेवटपर्यंत बघू शकाल की यांना कशा प्रकारची मान वंदना देऊन शेवटचा निरोप दिला, ते आता व्हिडिओमध्ये संपूर्ण आपल्याला दिसत आहे.
गार्ड बाजू सत गार्ड खडे खडे एक से आठ भर केसकर फायर खाली कर. पेशकर फायर खाली कर. पेशकर फायर खाली कर. समोर गार्ड पेशकर.